त्या सगळ्यांचेच लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं आम्ही मनपूर्वक आभारी आहोत.
हा
लोकमंगल फाउंडेशनची केवळ संस्थेने
हा, इथे दिसाले.
मदत करणाऱ्या सगळ्यांचंच आम्ही मनपूर्वक आभार मानतो. असं सहकार्य तुम्हा सर्वांचं आम्हाला कायम लाभो. जे वधूवर आता सप्तपदीसाठी पुढे मार्गस्थ होत आहेत त्या प्रत्येकांना शिदोरी दिली जातीये. प्रत्येकालाच हा विवाह सोहळा कायमस्वरूपी लक्षात राहावा, अविस्मरणीय ठरावा या दृष्टीनं त्यांना लोकमंगलच्या वतीनं शिदोरी देऊन आपण त्यांच्या नव्या वैवाहिक आयुष्यासाठी अनेक शुभेच्छा देत आहोत. लोकमंगलच्या वतीनं दिली जाणारी शिदोरी घेऊन प्रत्येक नवदाम्पत्य हे पुढे सप्तपदीसाठी साठी वळणार आहे. उपस्थित सगळ्यांकडूनच या सगळ्याच नवदाम्पत्यांना मनःपूर्वक शुभेच्छा.